पंढरपूर नगरपालिकेसाठी परिचारकांची जोरदार मोर्चेबांधणी, मतदारांमध्ये तीव्र असंतोष, परिचारक गट वर्चस्व राखणार का? महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुका अनेक दिवसांपासून प्रलंबित आहेत. या वर्षी मात्र कोर्टाच्या आदेशानं प्रशासन निवडणुकीच्या तयारीला लागलंय. सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या मानल्या गेलेल्या पंढरपूर नगरपालिकेमध्ये स्वर्गीय माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांच्यापासून आजपर्यंत परिचारक गटाचं निर्विवाद वर्चस्व राहिलंय. बरोबर परिचारक गट नगरपालिका निवडणुकीसाठी शांत असल्याचं चित्र दिसून येत असलं तरी मात्र अंतर्गत जोरदार फिल्डिंग लावून तयारी चालू आहे. नगरपालिका निवडणुकीतील विरोधकांचे कट्टर आजी माजी नगरसेवकांना आपल्या गोटात सामील करून निवडणुकीची मोर्चेबांधणी करत असल्याची एक प्रकारे शांततामय वातावरण दाखवून दिलंय. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत उमेश परिचारक मालक यांची चाणक्य नीती आणि युवक नेते प्रणव परिचारक मालक यांच्याकडील तरुण युवकांचं संघटन कौशल्याच्या बळावरच परिचारक गट पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत बाजी मारणार असल्याचं पाहावयास मिळतंय. मात्र मागील अनेक दिवसांपासून पंढरपूर नगरपालिकेवर प्रशासक नियुक्त असल्यानं पंढरपूर शहर आणि परिसरातील विकास कामांबद्दल तीव्र असंतोष खतखतत आहे. पंढरपूर शहरातील पाणी, वीज, आरोग्य या प्रश्नावर शासन गंभीर नसल्यानं जनतेमधून नाराजीचा सूर उमटत आहे. त्यामुळे परिचारक गट पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीत पुन्हा बाजी मारणार का, हा प्रश्न उपस्थित.